नमस्कार विद्यार्थी मित्र हो, महाराष्ट्र शासनाच्या वतीने आपल्या राज्यामध्ये राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्ष मुंबई यांच्यामार्फत उच्च शिक्षण विभागाच्या अंतर्गत विविध व्यावसायिक अभ्यासक्रमांच्या प्रवेशासाठी केंद्रीभूत प्रवेश प्रक्रिया राबवली जाते. केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियेमध्ये सहभागी होण्यासाठी उमेदवारास संगणकीय पद्धतीने ऑनलाईन नोंदणी अर्ज भरावा लागतो. त्यात उमेदवारास स्वतःचे नाव, जात, अधिवास, उमेदवारी प्रकार व त्याचा असलेला मागास प्रवर्ग या संबंधीचे आवश्यक प्रमाणपत्र अपलोड करणे गरजेचे आहे. याशिवाय उमेदवारास त्याच्या शैक्षणिक अर्हतेचे गुणपत्रक व गुणरूपांतर प्रमाणपत्र अपलोड करणे आवश्यक असते. अर्ज भरताना उमेदवारांनी त्यांचे उमेदवारी प्रकार जसे महाराष्ट्र राज्य उमेदवारी किंवा अखिल भारतीय उमेदवारी व्यवस्थित व अचूक भरणे आवश्यक आहे. जे उमेदवार अनिवासी भारतीय व इतर कोट्यासाठी पात्र आहेत त्यांच्यासाठी स्वतंत्र नोंदणी करण्याची सुविधा सोय आहे. अशा परदेशस्थ तथा अनिवासी भारतीय उमेदवारांना विशेष प्रमाणपत्रांची गरज असते. त्यासंबंधीची विस्तृत माहिती स्वतंत्रपणे केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियेच्या माहिती पुस्तिकेत देण्यात येते. अर्ज भरल्यानंतर उमेदवारांचे कागदपत्र तपासून गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येते. त्यानंतर उमेदवारांनी योग्य महाविद्यालयांची निवड करून त्यांना पसंतीक्रम देणे आवश्यक आहे. पसंतीक्रम भरताना महाविद्यालय अनुदानित, विनाअनुदानित, अनुदानित अल्पसंख्याक, विनाअनुदानित अल्पसंख्याक याचा अभ्यास करून महाविद्यालय पसंतीक्रम भरावा. विकल्प अर्ज भरल्यानंतर प्रवेशाच्या तीन फेऱ्या राबवण्यात येतात. उमेदवाराने त्यास वाटप झालेल्या महाविद्यालयात जाऊन संगणकीय प्रणालीत प्रवेश निश्चित करून फी भरून प्रवेश निश्चित झाल्याची खात्री करून घेणे आवश्यक आहे. त्यानंतर रिक्त राहिलेल्या जागा व व्यवस्थापन कोट्याच्या जागा या संस्थांतर्गत प्रवेश फेरीत भरण्यात येतात.